नमस्कार, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बघा लिंबू आणि इनोपोडीपासून दात हे स्वच्छ कसे करायचे आहेत. तर बघा मित्रांनो, काही जण गुटखा वगैरे असे पदार्थ खाऊन त्यांचे दात हे थोडा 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 त्या दातावरती कट चढतो आणि एक वेळेस तो जास्त प्रमाणात होतो, पिवळसरपणाचा कट म्हणा. आणि काही जण असे असतात की बऱ्याच म्हणजे आपण दात व्यवस्थित साफ करत नाहीत, त्याच्यामध्ये थोडी कुचराई करतो आणि गुटखा वगैरे इतर काही पदार्थ न खातासुद्धा, न गुटखा खाणाऱ्यांच्या दातावरती सुद्धा पिवळसरपणाचा कट थोड्याफार प्रमाणात असतो. तर त्याचं कारण म्हणजे काय, व्यवस्थित ब्रश न करणे. अशा प्रकारे अगोदर कट थोडा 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 असतो, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, नंतर तो वाढत जातो. तर बघा असा दातावरती पिवळसरपणाचा जो कट चढलेला असतो त्याला कसं साफ करायचं आपण हे बघणार आहोत. तर बघा, पांढरे शुभ्र दात हे आपल्या व्यक्तिमत्वामध्ये भर घालण्याचे काम करत असते. त्याच्यामुळे प्रत्येकाला वाटतं की आपले दात हे स्वच्छ असायला हवेत, पण आपल्या हलगर्जीपणामुळं ते थोडे खराब झालेले असतात, म्हणजे त्यांच्यावरती कट्स वगैरे चढलेले असतो, म्हणजे सर्वच जणाचे नसतात पण काही जणाचे असतात. तर बघा त्या पिवळसर दाताला आपण एकदम पांढरे शुभ्र कसे करायचे. तर बघा इनोपुडी घ्यायची. आता मी हातावरती इनोपुडी घेतली. बघा अशी फक्त इनोपुडी जर लावली तरीसुद्धा चालतं, पण आपण त्याच्यामध्ये आता लिंबू टाकणार आहोत. कटर नाही मित्रांनो माझ्याजवळ लिंबू कापण्यासाठी, तर मी दातानेच ते फोडले. त्या फेसाचा आवाज बघा मित्रांनो. फेस बघा कसा तयार झाला इनोपुडीचा. तुम्हाला चुर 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 असा आवाज येत असेल तर याच फेसाचा तो आवाज आहे. बघा मी माईकजवळ धरतो. तर नंतर याला असं बोटाने कालवून घ्यायचं, लिंबाचं पाणी आणि इनोपुडीतलं पावडर. आता हे लावायचं दातावरती, एकदा पूर्ण दातावरती लावून घ्यायचं.
ब्रशपेक्षा बोटाने व्यवस्थित लागतं, कारण की आपण ब्रशला एकदम कुणीकडे सुद्धा फिरवू शकत नाही आणि अचानक कसल्याही प्रकारे फिरवलं तर हिरड्यांना इजा होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे बोटानेच पूर्ण दाताला एकदा हे लावून घ्यायचं आहे. बोटाने आपण कुठल्याही कोपऱ्यापर्यंत लावू शकतो. असं लावून घेतलं आणि नंतर काय करायचं, कोणताही सुती कपडा घ्यायचा चांगला नरम प्रकारचा आणि पूर्ण दाताला एकदा याने साफ करून घ्यायचं. याने काय होईल, आता इनोपोडी आणि लिंबू हे जो पिवळा थर असतो, कट असतो, त्याला पातळ करण्याचं काम करतं. आणि जेव्हा तो पातळ झालेला असतो त्याच वेळेस आपण कपड्याने असं त्याला थोडं प्रेस करून घासलं तर तो थर हळूहळू हळूहळू कमी होत असतो. म्हणजे एकाच वेळेस असं होणार नाही, पण तुम्ही परत परत सातत्यानं हे केलं समजा 5-6 वेळेस 7-8 वेळेस, तर नक्की तुमच्या दातामध्ये अगोदरचा जो कलर कट चढलेला असतो त्याच्यामध्ये तुम्हाला फरक पडलेला दिसेल. तर हे परत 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 करा. 5-6 दिवस जरी तुम्ही केलं तरी चांगल्या प्रकारे तुमच्या दाताला याचा फरक पडलेला दिसेल. आणि ब्रशपेक्षा कपड्याचा फायदा असा आहे की ब्रशना समजा आपण घासलं तर ते एवढ्या चांगल्या प्रकारे निघणार नाहीत आणि अति जास्त घासण्याचा प्रयत्न आपण केला तर अचानक ब्रश हे कसं थोडंफार हिरड्यांना लागत असतं, हिरड्यांना इजा होत असतात. त्याच्यामुळे कपडा वापरणे हे एकदम चांगल्या प्रकारचं आहे. जिथे डाग आहेत तिथे सुद्धा नुसतं लावलं तर चालतं, पण आपण पूर्ण दाताला एकदा हे लावून घ्यायचं आणि परत परत कपड्याने तिथे असं हे करत राहायचं. याने जो पिवळा कट आहे तो खरंच कमी होण्यासाठी फायदा ठरतो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही चॅनलवरती सुद्धा पहिल्याच वेळा आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका, व्हिडिओला लाईक करण्यासाठी विसरू नका. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा.